आहे. त्याच्यानंतर फार नाही, पण पुढे मी बोलत राहील साहेब, नंतर आपल्याकडे मागण्या करेल. पण जो पीक विमा योजना आहे, 1 रुपयामध्ये राज्याने जो चालू केलेला आहे, तो अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला जातो. पण आमचं द्राक्ष बागायतदार संघाचं म्हणणं असं आहे, त्याच्यामध्ये फळबागेचा समाविष्ट झाला पाहिजे. फळबागा त्याच्यामध्ये समाविष्ट नाही. जर तुम्ही तिकडं खरीप पिकांचा 1 रुपया घेत असेल, तर आम्ही फळबागावाले, द्राक्ष बागेवाले 1000 रुपये द्यायला तयार आहे, पण आमचा त्याच्यामध्ये समाविष्ट करावा अशी आपल्याकडे मागणी करण्यात येत आहे. त्याच्यानंतर जीएसटीचा जो विषय, आपल्याकडे जो जीएसटी लावला जातो सगळ्या फळांवरती किंवा सगळ्या खतं, औषधं आणि पेस्टिसाईड असेल किंवा डिझेल असेल, हा जीएसटी साहेबांना मी विनंती करतो की हा जीएसटी एका एकराला द्राक्ष बागायतदाराला 50,000 रुपये भरावा लागतो. तो राज्यामध्ये 4-4.5 लाख एकर द्राक्षाचं क्षेत्र आहे. 2 ते 2.5 हजार कोटी रुपये दरवर्षी शासनाला जमा होत्या. म्हणजे त्या शेतकऱ्याचं पीक पुढे हातात येईल का नाही त्याला माहीत नाही, पण त्याला अगोदर जीएसटी भरावा लागत असेल. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, कोणी इन्कम टॅक्स भरीत असेल तर त्याला पगार झाल्यावर तो इन्कम टॅक्स भरतो, पण आज शेतकरी पूर्ण राज्यामधला अगोदर जीएसटी भरतो टॅक्सच्या रूपामध्ये आणि नंतर त्याला गारपीट होईल, पाऊस होईल किंवा व्यापारी पैसे बुडवेल ती त्याला माहिती नसते. पण सगळ्यात जास्त पहिला टॅक्स पेयर कोण असेल तर शेतकरी असेल. त्याच्यासाठी साहेब, तुम्हाला फार मोठ्या स्वरूपामध्ये या जीएसटीच्या बाबतीमध्ये राज्याच्या शेतकऱ्यांची खूप मोठी आशा आहे, तर तो जीएसटी आपण कमी कराल किंवा तो काढूनच टाकावा अशी आमची विनंती आहे. याच्यानंतर जी काही उद्या आपल्या अध्यक्षतेखाली उद्या मीटिंग आहे, आयजीकडे जी मीटिंग ठेवलेली आहे, आयजी साहेबांकडे परवाच आपण नागपूरला अजितदादांना भेटून जी द्राक्षाच्या पिकामध्ये जी काही फसवणूक झालेली व्यापाऱ्यांची, व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची, तिचे जवळ 750 अर्ज आपल्याकडे आले आणि 65 कोटी रुपयाची फसवणूक झालेली आहे एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये. तर असे अनेक बाकीच्या जिल्ह्याचा जर विचार केला राज्याचा, तर फार मोठी फसवणूक आहे, पण तिचा मार्ग काढण्याचं काम उद्याच्या मीटिंगमध्ये निश्चित होईल. बऱ्यापैकी त्याचा मार्ग निघालेला आहे, पण आपल्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग होईल आणि अनेक मागण्या याच्यामध्ये क्लायमेट चेंजचा परिणाम असेल. आता तुम्ही आपण बघताय, पावसाळी वातावरण 27, 28, 29, 30 दिवसामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये गारपीट पण सांगितलेली. पण साहेब, आपल्याला विनंती करतो, मागेल त्याला जसं शेततळं दिलं, मागेल त्याला कव्हर क्रॉप दिलं पाहिजे, मागेल त्याला आपण सोलर पॅनल दिलं. तर आमचं म्हणणं असं आहे का ज्याला द्राक्षाला कव्हर क्रॉप करायचं असेल ते दिलं पाहिजे मागेल त्याला. शासनाने जी स्कीम आणली राज्य सरकारने मागील काळामध्ये, ती 100 हेक्टरवरती फक्त राज्यामध्ये आणलेली आहे प्रायोगिक तत्वावरती. पण आमचं म्हणणं असं आहे का जी एनएचबी जी केंद्र सरकारची संस्था आहे, तिच्यामध्ये दरवर्षी शेतकऱ्यांसाठी आलेले पैसे खर्च न होता 200 ते 250 कोटी रुपये परत जात्या. त्याच्यामध्ये काही निकष आहे. कव्हर क्रॉप हा फुलावाल्याला दिला जातो, भाजीपाल्याला दिला जातो, पण त्याच्यामध्ये फळबागेचा समावेश नाही आहे. लवकरच आपण केंद्रीय कृषी मंत्र्याकडे बैठक लावून आणि ज्या काही जाचक अटी आहे ते आपण राज्याच्या शेतकऱ्यांसाठी काढून टाकाल अशी मी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भोसले साहेब. यानंतर मी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्मान्य राजेंद्रजी डोकळे यांना विनंती करतो, कृपया आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
थांबायचं कोणतं आहे? उमेश, हा बंद करायचं कोणतं आहे?
आजच्या या गोड अशा समारंभाचे अध्यक्ष आदरणीय अशोक नाना होळकर यांचा नागरी सत्कार या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या आदरणीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब.